बी जे पीचं चुकीचं राजकारण, फोडाफोडीचं राजकारण. त्यांनी अजित पवारांना फोडलं, शिवसेनेने uddhav thackeray सेना फोडली आणि हे लोकांच्या मनात ते सगळं राहून गेलं की हे चुकीचं चाललं आहे. ई डी आणि सी बी आयच्या धमक्या देऊन जे लोकांवरती केसेस टाकून दमदाटी करून त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं, त्याच्यामुळं लोकांना हे समजून चुकलं की हे चुकीचं चाललं आहे आणि शक्यतो हुकुमशाहीप्रमाणे सगळं चाललं होतं. मग त्या लोकांनी लोकांनी जे दाखवायचं त्यांना दाखवून दिलं. आणि
तुमच्या मते काय झालं, बरोबर झालं की
बरोबर आहे ना, जे जे चुकीचं आहे ते लोकांनी ते समजून दिलं त्यांना. आणि त्यांचा जो स- स- उद्देश होता चारसो पार आणि काहीतरी चु- वेगळं काही करायचं होतं, ते त्यांचं लोकांनी त्यांचं उद्दिष्ट हाणून पाडलं.
आणून पडलं. आता मला सांगा की भाजपचे नेते असं म्हणतायत की संविधान बदलणार, संविधान बदलणार, हे चुकीचा प्रचार केला महाविकास आघाडी.
नाही, त्याच्या त्यांच्या नेत्यांनी तो प्रचार केला होता, आम्ही टी व्हीवरती बघितले. त्यांच्या त्यांच्या एक दोन चार नेत्यांनी हा हा प्रचार केला होता की संविधानात बदल करण्यात येईल आणि जास्तीत जास्त प्रचार हा मुसलमानाच्या विरोधात त्यां त्यांनी केला. त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती किंवा कमेंटवरती हे सगळे यायचं की मुस्लिमांचं असं झालं, ते असे करतील, पुढे त्रास होईल. अपप्रचार पण झाला तो आणि त्याच्यामुळे थोडंसं बी जे पीला.
आता उ- uddhav thackeray जे आहेत त्यांना मुस्लिम मतं पडली, तर uddhav ठाकरेंच्या शिवसेनेने हिंदुत्व सोडलं असं वाटतं?
नाही नाही, असं कसं काय, मग uddhav thackeray सगळ्यांना घेऊन सगळ्यांना मिळून चालणारे नेते आहेत. त्यांनी जे सगळ्यांचे संबंध चांगले ठेवल्यामुळं त्यांना एवढा प्रतिसाद चांगला मिळाला.
आता विधानसभेत काय होईल?
विधानसभेत स- संपूर्णपणे शिवसेना आणि महाविकास आघाडीच येणार.
तेच येणार, एवढा विश्वास आहे.
हो, शंभर टक्के.
तुम्ही पक्के उद्धव ठाकरेचे कार्य.
नाही, आम्ही राष्ट्रवादीचे, शरद पवारांची माणसं.